हे बघा, हे सेवन हेवन हॉटेल आहे बघा. Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? तर मित्रांनो, आत्ता मी नाक्यावरती आलो आणि आपल्याला लगेच भाडं लागलेलं आहे. तर भाडं असं आहे की हे बघा, हे ढगे मंडपवाले. तर तिथून आहे ना 50 खुर्च्या घ्यायच्या आहे आणि त्या सेवन हेवन हॉटेल आहे ना तिथं पोचून द्यायचं आहे, असं भाडं आहे. तर चला आता गाडी लोड करू. तर बघा, लोड झाल्या आता खुर्च्या. हे बघा. आता आपल्याला द्यायचं सेवन इन हॉटेलला पोचवायला. हे बघा मित्रांनो, आता हा राणीनगरचा बोगदा आला, तो क्रॉस करून राईट मारला का सेवन हेवन हॉटेल आहे, तिथे या खुर्च्या आपल्याला पोहोचवायच्या आहे. हे बघा, आता आपण इथून राईट मारला का तर थोडं पुढं गेलं का सेवन हेवन हॉटेल आहे. आणि हा बघा आपला मुंबई आग्रा रोड. हे बघा, हे समोर दिसतं ना ते सेवन हेवन हॉटेल आहे. बघा, सेवन हेवन हॉटेल हे बघा, हे समोर दिसतं ते. बस इथंच आपल्याला खुर्च्या उतरायच्या आहे. हे बघा, हे सेवन हेवन हॉटेल. तर मित्रांनो, आलोय आपण बघा आता इथं सेवन हेवन हॉटेल जवळ. हे बघा, हे सेवन हेवन हॉटेल आहे बघा. ते आता त्यांचे माणसं येतील ना आता या खुर्च्या खाली घेऊन जायला. खाली होत आहे खुर्च्या आता.
खालून जा, खालून खालून.
हे बघा, हे सेवन हेवन हॉटेल आहे, भव्य हॉटेल आहे एकदम मस्त.
बसत असेल तिकडं जा बोलत्या. आहे का जागा?
बरोबर. हो, जाऊ द्या गाडी.
हां, खाली झालेली आहे आपली गाडी. चला जाऊ नाक्यावर. खुर्च्या खाली करून आहे ना आता आपण नाक्याकडे निघालेलो बघा. मित्रांनो, बाहेर ऊन पण आहे, हे बघा बाहेर ऊन पण आहे आणि गारवारा पण आहे. तर ऊन आणि गारवारा याचं कॉम्बिनेशन भारी वाटून राहिलं, उबदार मस्त वाटतं एकदम भारी. <laughs> हे बघा, या रोडने सरळ गेलो का आता आपण की पुढं जाऊन राईट मारला का आपला नाका सरळ. हे पेलिकन पार्कचा एरिया हा सर्व. सर्व हे जे निलगिरीचे झाड आहे ना, हे पेलिकन पार्कचा मागचा भाग आहे हा. तर ते आता सेवन हेवन हॉटेलला खुर्च्या सोडून आता आपण नाक्यावर आलोय बघा. <laughs> हा आपला नाका. मित्रांनो, आपण नाक्यावर आल्यानंतर आहे ना 15-20 मिनटं थांबलो आणि लगेच परत त्यांचा फोन आला की ज्या 50 खुर्च्या आपण पोहोचवल्या होत्या ना, त्यांचाच फोन आला का अजून काका आपल्याला 50 खुर्च्या आणून द्या, आपल्याला पाहिजे. तर मग आता त्या मी त्या ढगेवाल्याकडे गेलो, 50 खुर्च्या घेतल्या आणि आता त्या पोचवायला चाललेलो आहे आता. तर चला. म्हणजे आपल्याला लागोलाग त्याच माणसाचं दुसरं भाडं मिळालं आता हे. परत खुर्च्या घेऊन आलो बघा आता डबल. हे बघा गाडी लावली आता, ते येतील आता खाली घ्यायला.
त्या मुलांच टाकल्या.
चला खाली झालेलं आहे आता इथून खुर्च्या आणि आता इथून लगेच गाद्या घेऊन जायच्या आपल्याला. परत तिसरं भाडं आहे, इथून गाद्या लोड करायच्या आणि त्या ढगेलाच पोहोचवायच्या आहे. तिथून खुर्च्या आणल्या तिथं. पण थोडं 15-20 मिनटं थांबायचं आपल्याला. ठीक आहे मित्रांनो, 15-20 मिनटं थांबल्यानंतर आता गाद्या लोड होऊन राहिल्या बघा.
तर आता गाद्या, उशा आणि चादरी लोड झाली गाडी. आता निघायचं आपल्याला ढगेकडं. त्या त्या गाद्या लोड करून आणल्या ना आपण, ते खाली करायला आलो बघा ते इथं. हे ढगे आणि संस्कार.
टाइम देखो ना आप, कितना है? 12:20। कितना ज्यादा हुआ? एक घंटा ज्यादा हुआ।
खाली करता येते आता.
सिर्फ एक घंटा होगा। अब इसमें एक मिनट पकड़ोगे तो कैसा होगा? ये 5 आ गया। तो आप कितने होके जा रहे हैं?
काय मोजून द्यावं लागतं ना सर्व. खाली झाले. मित्रांनो, आपण ते आता गाद्यांचं उशांचं भाडं खाली करून आपण नाक्यावर आलो आणि आपल्याला लगेच सोलमन कंपनी ना त्यांचा फोन आलेला आहे. तर त्यांच्या दोन ट्रिप आहे. VRL transport आहे ना तपोवन रोडला, तिथं दोन ट्रिपा मारायच्या त्यांच्या. तर चला जाऊया सोलमन कंपनीमध्ये लोडिंग करायला. टोटल 80 बॉक्स आहे. 80 बॉक्सच्या 40-40 बॉक्सच्या एक ट्रिप, अशा दोन ट्रिपा मारायच्या 40-40च्या. आता लोडिंगला सुरू झाली बघा. तर मित्रांनो, आता आपली बघा गाडी लोड झालेली आहे. हे बघा ही. आणि आपण चाललो आता VRL transport, Tapovan road तिकडं. चलो. आता ही ट्रिप मारली का की आपल्याला परत दुसरी ट्रिप आहे अशीच, इथूनच मटेरियल भरायचं आणि VRL ट्रान्सपोर्टलाच न्यायचं आहे.
मित्रांनो बघा, आता इथून लेफ्ट मारून आहे ना आपल्याला सरळ बॉम्बे नाक्यावर जायचं आहे. आणि बॉम्बे नाक्यावरून द्वारका आणि द्वारकावरून तपोवन रोड. हा बघा, हा आला आता बॉम्बे नाका. हा सर्व बॉम्बे नाक्याचा परिसर आहे आता. आणि हे आहे हनुमानजींचं मंदिर बघा. हा बॉम्बे नाका. बॉम्बे नाका पास झाला आता आपला. काय लोड थोडा जास्त आहे ना, म्हणजे 1 टनाच्या आसपास आहे, त्यामुळे थोडं हळूहळू जावं लागतं. 2 ट्रिप आहे अजून आता. या ट्रिपनंतर परत 30 ट्रिप आहे परत. अजून एक ट्रिप भरायची आणि परत VRLलाच घेऊन यायचं आहे आपल्याला. मस्तपैकी चित्रमय रामायण बघा, छान वाटतं. जेव्हा पण ह्या रोडने येतो ना मी, तेव्हा थोडंफार का होईना व्हिडिओ काढावा असं वाटतं इथला. <laughs> भारी वाटतं एकदम. हे बघा, हे आलं द्वारका. द्वारका पास केला मित्रांनो. आणि आता आपण लागू आता इथं राईट, इथून राईट घेतला का तर तपोवन रोडला लागू. हे बघा, आता आपल्याला इथून राईट मारायचं आहे. राईट मारला का डायरेक्ट तपोवन रोड आणि VRL transport. मित्रांनो, आता पुलाखालून राईट मारून आपण लागलो तपोवन रोडला. बस आता इथं पुढं गेलं का मारुती वेपर्स आहे आणि मारुती वेपर्सपासून लेफ्ट मारला का VRL transport. Okay मित्रांनो, हे बघा आलं हे मारुती वेपर्स चौक. हे बघा, हे मारुती वेपर्सचं दुकान आहे बघा हे. आणि बस इथंच आहे VRL transport आपलं. तर आपण आलेलो VRL transport. हे बघा, आणि आता आपली गाडी आहे बाहेर उभी आहे. ही गाडी आता खाली झाल्या का, ह्या गाड्या खाली झाल्या का मग आपण आपली गाडी लावू इथं. गाडी लावलेली आहे आता खाली करण्यासाठी बघा. हे बघा, खाली करताय आता. थोडं जास्त काढतो म्हणजे तुम्हाला दिसायला. <laughs> खूप मेहनती पोर आहे बघा. <laughs>
यायचंच नाही.
हॅलो गाईज,
हां, तेच ना, म्हणून थोडं तुमचं जास्त काढतो शॉर्ट.
लय काम करतो आम्ही दिवसाला.
हां हां, खूप मेहनत आहे, खूप मेहनत. दिवस सकाळपासून जे चालू होतं मशीनसारखं काम, तर संध्याकाळपर्यंत मशीनप्रमाणेच काम करावं लागतं.
हा आमचा मुकरदम आहे.
हा, हे मुकरदम बघा.
हा इडला, हा इडला सगळ्यात मोठा माणूस आहे हा.
हा मेन मुकरदम आहे ते. बरं आहे बाबा, असं हसत खेळत करायला पाहिजे, टाइमपास होता. हा तेच ना, हसत खेळतच करायला पाहिजे भाऊ, तरच दिवस पास जातो. आता मित्रांनो आपण गाडी खाली झाली आपली VRL मध्ये. हे बघा आपली गाडी खाली आहे आणि आता आपण परत दुसऱ्या ट्रिप भरायला चाललोय आता सोलमन कंपनीमध्ये. बघा मित्रांनो, हे आहे द्वारका आणि सिग्नल नसल्यामुळं गाड्या सर्व उभ्या आहे बघा. सिग्नल नसल्यामुळे बघा सर्व गाड्या उभ्या आहे. बॉम्बे नाका. हे बघा आता आपण परत आहे ना सोलमन कंपनीला आलेलो आहे माल लोड करण्यासाठी. जेव्हा आता दुसरी ट्रिप आहे ना लोड होती बघा.
2 मिनिटं थांबा.
आता आपली दुसरी ट्रिप आहे ना लोड झालेली आहे बघा, लोड झालेली आहे ना. आता आपण निघालेलो आता VRL ट्रान्सपोर्टला. ही बघा ही हिरे शाळा. आता आपण आहे ना दुसरी ट्रिप घेऊन आहे ना VRL आलो आहे बघा खाली करण्यासाठी.
उद्या गाडी झाली अक्षय.
हमाली काम म्हणजे खूप मेहनतीचं काम असतं बघा. दिवसभर हमाली करून जाम होतात माणसं. ट्रान्सपोर्टमध्ये जे हमाल लोक काम करतात ना, सकाळपासून संध्याकाळपर्यंत गाड्या खाली करायच्या, गाड्या भरायच्या, त्यांच्याकडे बघून खरंच कीव येते. खूप खूप मेहनती काम आहे, खूप जबरदस्त मेहनती काम आहे, एकदम जबरदस्त काम आहे.
फुल मेहनतीचं काम आहे एकदम. मित्रांनो, आपण 50 किलोच्या गोण्या जास्तीत जास्त 10-12 जर वाहिल्या ना, खालीवर केल्या ना, तर आपली हवा टाईट होऊन जाते. आणि हे बिचारे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत त्यांचं लोडिंग अनलोडिंग चालू राहतं. तर खरंच मेहनत आहे लोक, खूप मेहनत आहे. घामाचा पैसा त्यांचा, एकदम घामाचा पैसा.
टोटल कितना वजन है?
गाडी खाली झाली तर चला निघू मग आपण.
इसका एक दे वजन.
झाली आपली गाडी खाली. आता बिल्टी बनवली, बिलट्या घेतल्या का निघू. तर मित्रांनो बघा, आता आपली गाडी खाली झालेली आहे VRLमध्ये ट्रान्सपोर्टला आणि आता आपण निघालो घरी. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथं थांबू. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांना हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.